नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता आठवी गणितावर चर्चा करतोय आणि गणितातलं 15वं प्रकरण ज्याचं नाव आहे क्षेत्रफळ आणि या प्रकरणातला 15.1 हा सराव संच आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच म्हणजे 10.1 पासून म्हणजे 10व्या प्रकरणापासून 10, 11, 12, 13, 14 अशा 14 प्रकरणापर्यंतचे सराव संच बघितलेत. तर आज आपण 15.1 सराव संच बघणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला जाऊयात पटकन पुढे. तर बघा यामध्ये लक्षात घ्या, एक समांतर भुज चौकोन. आता इथं समांतर भुज चौकोन म्हणजे काय आणि त्याच्या क्षेत्रफळाचं सूत्र आपण समजून घेऊ आणि मग आपण या गणिताकडे वळूयात. बघा समांतर भुज चौकोन म्हणजे काय, ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समांतर असतात. म्हणजे माझ्याकडे हा ABCD हा समांतर भुज चौकोन आहे, तर याच्या समोरासमोरील बाजू समांतर असतात, त्याला आपण समांतर भुज चौकोन म्हणतो. आता समजा ही AD जर पकडलं तर ही AD ही समांतर भुज चौकोनाची उंची आहे आणि इथं BC हा पाया आहे. तर समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ काय असतं बघा, जर तुम्ही म्हटलं समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ, चौकोनाचे क्षेत्रफळ, चौकोनाचे क्षेत्रफळ हे सूत्र पाठ करायचं तुम्हाला. क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची. तर हे सूत्र खूप महत्वाचं आहे. समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची हे सूत्र माहिती पाहिजे. या सूत्रावरच हा सराव संच आहे आणि या सराव संचामध्ये फक्त तीनच गणित आहे आणि तिन्हीच्या तिन्ही गणित या सूत्रावर आधारित आहे एकाच. ओके, तर आता आपण बघूयात या ठिकाणी आपल्याला काय दिलंय, एका समांतर भुज चौकोनाचा पाया 18 सेमी आहे. बघा पाया आपल्याला दिलेला आहे बरोबर 18 सेमी. ओके, आणि त्याच्यानंतर मला उंची दिलेली आहे 11 सेमी, उंची बरोबर 11 सेमी, पाया 18 सेमी आणि उंची 11 सेमी आहे. तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. मग आता हा समांतर भुज चौकोन आहे, मग आपण इथे लिहायचं समांतर भुज, समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ, चौकोनाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ. आता समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ काय, पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची. ओके, मग आता पाया आपल्याला काय दिलाय बाबा, पाया 18 आहे आणि उंची 11 आहे. मग 18 गुणिले 11 करा. 18 गुणिले 11 किती बाबा, 18ला आपल्याला कशाने गुणायचं, 11. 11 8 88 चे 8 हातच्याला 1, 11 1 11, 11 आणि 8 झाले 8 19, तर 198, 198 चौ सेमी किंवा सेमीचा वर्ग लिहिला तरी चालेल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. एकदम सोपा प्रश्न आहे. म्हणजे समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची एवढं एक सूत्र वापरायचंय आणि एका सूत्राचा वापर करून आपल्याला हे गणित सोडवायचं. ठीक आहे, तर आता आपण पुढचं गणित बघूयात. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दुसरा. एका समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ आपल्याला काय दिले? समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ आपल्याला दिले. चौकोनाचे क्षेत्रफळ मी शॉर्टकट मध्ये लिहितो, बरोबर 29.6 चौसेमी, चौसेमी. ओके, 29.6 चौसेमी. आता एक क्षेत्रफळ दिलंय 29.6 चौसेमी आणि पाया दिलाय बरोबर आपल्याला काय दिलंय 8 सेमी. पाया आपल्याला दिलेला आहे 8 सेमी आणि आपल्याला सांगितलंय की त्या चौकोनाची उंची काढा. ओके, उंची आपल्याला काढायची, तर सूत्र तेच वापरायचं, समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ. आपण हे सूत्र वापरणार, समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ, चौकोनाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर आपल्याकडे सूत्र काय येतं? पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची हेच सूत्र वापरायचं. आता मला क्षेत्रफळ दिलं 29.6, मग क्षेत्रफळाच्या जागेवर आपण लिहू 29.6 बरोबर पाया दिलेला आहे 8 आणि गुणिले उंची आपल्याला काढायची. मग आता एक काम करू, 8 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले 29.6 भागिले 8 बरोबर उंची. मग आपल्याकडे उंची किती येईल? मग या समांतर भुज चौकोनाची जी उंची आहे ती किती येईल? 29.6 ला 8ने भाग लावा. बघा 29.6 ला आपण 8ने भाग लावू. बघा 8 त्रिक 24, 29 मधून 24 गेले आपल्याकडे आले 5, 9तून 4 गेले 5, वरून घेतले 6 आणि हा पॉइंट गेला वर. 8 7 56, 8 7 56 आलं आपल्याकडं. 56 मधून 56 गेले 0, म्हणजे 3.7 उत्तर आलं. म्हणून उंची बरोबर किती? 3.7 सेमी. समांतर भुज चौकोनाची उंची 3.7 सेमी. आता याच्यामध्ये कधी कधी असं होईल उंची दिली जाईल आणि पाया काढायला सांगितलं जाईल, पण काढता आलं पाहिजे, सूत्र एकच आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊ, पुढचं गणित आपण बघू, शेवटचं गणित या सराव संचामधला शेवटचा प्रश्न. तर बघा शेवटचा हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये सुद्धा एका समांतर भुज चौकोनाचं आपल्याला क्षेत्रफळ दिले 83.2 चौसेमी आणि त्याची उंची 6.4 सेमी असेल, तर याचा आपल्याला पाया काढायचा आहे. तर बघा आपल्याला दिले समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समांतर भुज जे दिलंय ते आपण या ठिकाणी लिहू, चौकोनाचे क्षेत्रफळ जे आपल्याला दिले ते या ठिकाणी आपण लिहू. क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर मला दिलेलं आहे 83.2 चौसेमी. ओके, चौसेमी आणि आपल्याला दिलेली आहे उंची 6.4, उंची बरोबर 6.4 सेमी आणि आपल्याला पाया आता काढायचा आहे. पाया किती आहे ते आपल्याला माहिती नाही. सूत्र कुठलं वापरणार? हेच समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ. ओके, हे आपलं सूत्र क्षेत्रफळ बरोबर आपल्याकडे असतं पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची, एवढंच सूत्र आपल्याला वापरायचं आहे. आता समांतर भुज चौकोनाचे क्षेत्रफळ आहे 83.2. मग या ठिकाणी आपण लिहू बाबा, चला 83.2 बरोबर पाया आपल्याला काढायचा आहे म्हणून पायाच्या जागेवर पाया आणि उंची दिले 6.4. आता 6.4 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले 83.2 भागिले 6.4 बरोबर पाया. म्हणजे याचा अर्थ आपल्याकडे काय आलं, पाया बरोबर आता काय करू आपण 832 भागिले 64 लिहू शकतो आपण. पाया बरोबर 832 भागिले 64, कारण एक एक पॉईंट आपण पुढे नेला. आता दोघांना सुद्धा 8ने भाग जाईल. बघा 832 ला 8ने भाग जातो का, 832 ला जर मी 8ने भाग लावला, 8 1 8, 8तून 8 गेले 0, वरून आले 3, 8 0 0, ओके 3 वरून आले 2 आणि 8 चौक 32, 104 आपल्याकडे आलं उत्तर. वरती आलं 104, 8ने भाग लावला आणि खाली 64 ला 8ने भाग लावला, 8 8 64. आता परत 8ने 104 ला भाग लावा. बघा 8 1 8 आणि बघा 104 ला 8ने भाग लावा, आपल्याकडे 13 उत्तर येईल. बघा 8 1 8, 10तून 8 गेले आपल्याकडे आले 2, वरून आले 4 आणि 8 3 24, किती आलं उत्तर बाबा 13. माझ्याकडे 13 सेमी, 13 सेमी म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे उंची किती आली 13 सेमी, सॉरी पाया किती आला 13 सेमी. आपल्याला उंची दिलेली आहे, इथं आपल्याला पाया काढायला सांगितला होता. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आहे, मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे हा पहिला सराव संच या प्रकरणामधला 15व्या प्रकरणातला 15.1 हा झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा सराव संच बघू आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.